नंदुरबार जिल्ह्याच्या खासदार डॉ. हिना गावित यांना सलग 4 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याच्या खासदार डॉ. हिना गावित या एकमेव खासदार आहेत यांना संसद रत्न पुरस्कार प्राप्त झाला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील ठिकठिकाणी खासदार हिना गावित यांचा नागरिक सत्कार करण्यात येत आहे. आज नंदुरबार शहरातील तालुका क्रीडा मैदानावर संसद रत्न खासदार डॉ. हिना गावित यांचा नागरिक सत्कार करण्यात आला.
संसद रत्न पुरस्कार सलग 4 वर्ष मला मिळालेला आहे आणि त्या निमित्तानं नंदुरबार तालुक्यात, नंदुरबार शहरामध्ये सर्व वेगवेगळ्या संघटनेच्या माध्यमातून माझा जाहीर सत्कार या ठिकाणी आज नंदुरबार तालुक्यातील लोकांनी केला. सलग 4 वेळा संसद रत्न पुरस्कार हा सर्वाधिक जास्त प्रश्न विचारणं, त्याच्यानंतर सर्वाधिक जास्त वेगवेगळ्या योजना जिल्ह्यामध्ये आणणं, तर या सर्व गोष्टींवर अवलंबून ह्या पुरस्कार दिला जातो. आज सर्वाधिक प्रश्न विचारणारे खासदारांमध्ये मला हा संसद रत्न हा पुरस्कार मला मिळाला आहे आणि सलग 4 वेळा तो पुरस्कार मला मिळाल्याचा हा जो बहुमान मला मिळाला आहे तो खऱ्या अर्थानं नंदुरबार जिल्ह्याच्या आणि नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने तो सन्मान आहे. कारण आज मला त्यांनी संधी दिली, मला मतदान केलं, खासदार केलं, त्याच्यामुळे एक चांगलं काम या लोकसभेची प्रतिनिधी म्हणून लोकसभेत मी करू शकले आणि मी आपल्या नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील तमाम जनतेचे मी खूप खूप आभारी आहे. आज मला हा पुरस्कार जो मिळाला आहे हा मी पूर्णपणे लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला मी डेडिकेट करते.